राफेल व्यवहाराची प्रक्रिया मनोहर पर्रिकर यांना मान्य नव्हती आणि म्हणूनच संरक्षण मंत्रीपद सोडून ते गोव्यामध्ये आले, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये केलाय. rahul gandhi नंतर आता प्रथमच शरद पवार मनोहर पर्रिकर यांच्या संदर्भात बोलले आहेत. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. तसंच कोल्हापूरमध्ये शरद पवार यांनी निवडणूक आयोगावर देखील टीका केली आहे. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांकडे दुर्लक्ष करतोय आणि विरोधकांना टार्गेट करतोय असा घणाघात पवारांनी केलाय. राष्ट्रवादीचे नेते आणि विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याच्या आरोपाप्रकरणी शरद पवारांनी निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की सबंध देशाचं संरक्षण मंत्री हे पद आणि गोव्याचं मुख्यमंत्री पद याच्यामध्ये किती अंतर आहे. पण असं बोललं जातं दिल्लीमध्ये की ज्या पद्धतीनं या राफेलचा सगळ्या व्यवहाराची प्रक्रिया सुरू झालेली होती ती पर्रिकरांना मान्य नव्हती, त्यामुळे आपण इथं बाजूला झालेलं बरं, आपण आपलं गोव्यात गेलेलं बरं, या निष्कर्षाशी ते आले आणि ते राजीनामा देऊन राज्यात गेले. ठीक आहे, त्यांनी जाहीरनामा केला म्हणून नोटीस दिली हे आम्ही बघतो आणि प्रधानमंत्री मुख्यमंत्री आपल्या पदाचा, आपल्या स्थानाचा, आपल्या निवासस्थानाचा वापर याच्यामध्ये करतात हे आम्ही बघतो. पण त्याचं असं दिसतंय की विरोधकांच्या बाबतीत त्यांची एक वेगळी प्रेमाची भूमिका आहे आणि सत्ताधाऱ्यांच्याकडे या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका आहे.